malegaonमध्ये घडलेली ही थरारक घटना भारताच्या प्रत्येक आईबापाच्या मनामध्ये भीती निर्माण करणारी आहे. 3 वर्षाची चिमुकली मुलगी, तिच्यावर बलात्कार करून तिचं तोंड दगडाने ठेचून तिला मारून टाकण्यात आलं. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात उघडकीस आली, पण तो नराधम विजय खैरात अजूनही जेलमध्ये सुरक्षित आहे. एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात सत्ता पलट होऊ शकते, एका दिवसात काही होऊ शकते, पण एका दिवसात आरोपीला सजा म्हणून फाशी देण्यात नाही येत. तर त्याला जेलात जर ठेवण्यात येते तर त्याला जेलात खाण्या आणि पिण्याचा अधिकार नाही, त्याला मारून टाका. कितीक दिवस रस्त्यावर मोमबत्ती घेऊन आत्म्याची शांती? अरे साधा साधा दगडसुद्धा लागला तर माणूस दिवसभर त्याचं जे वेदना धरून बसते. तर त्या मुलीचा चेहरा दगडाने कितीक दिवस मोमबत्ती घेऊन रस्त्यावर उतरायचं, कितीक दिवस न्यायालयासमोर जाऊन आंदोलन करायची? असा एकतरी असा कायदा यायला पाहिजे की या नराधमांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे. देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, पण सुरक्षितता मात्र हा प्रश्न अजूनही निर्माण होत आहे.